न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शहात्तर लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यामध्ये गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू आणि वाहतूक करणारा आयशर टेम्पोसह एक आरोपी जेरबंद. police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष police पथकाची कोपरगाव शहर police स्टेशन हद्दीत कामगिरी. सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशाप्रमाणे परिवीक्षाधीन police उपअधीक्षक संतोष खाडे हे दिनांक आठ जुलै रोजी कोपरगाव शहर police स्टेशन हद्दीत विशेष police पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की समृद्धी महामार्गावरील कोपरगावकडे जाणाऱ्या टोल नाक्याजवळ एक आयशर कंपनीचा टेम्पो, त्यावर काळ्या रंगाची ताडपत्री असलेला गाडी क्रमांक एम एच शेहेचाळीस बी बी ऐंशी अठ्ठ्याण्णव या वाहनामध्ये काही इसम हे Maharahashtra राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला आणि शरीरास अपायकारक होईल असा खाद्यपदार्थ पान मसाला, गुटखा वाहतूक करणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तात्काळ कोपरगाव शहर police स्टेशनचा स्टाफ आणि अन्न आणि प्रशासन विभागाचे अधिकारी तसेच पंचांना समक्ष बोलावून police पथक पंचांसह कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय आणि खासगी वाहनाने रवाना झाले. सदर ठिकाणी जाऊन पथकातील अधिकारी आणि अंमलदार सापळा लावून थांबले असताना थोड्याच वेळात समृद्धी महामार्गावरील कोपरगावकडे जाणाऱ्या टोल नाक्याजवळ एक आयशर कंपनीचा राखाडी रंगाचा टेम्पो त्यावर काळ्या रंगाची ताडपत्री असलेला येताना दिसला. तो जवळ येताच police पथकाने इशारा करून सदर टेम्पो रस्त्याच्या कडेला थांबवून बातमीतील नमूद माहितीप्रमाणे सदरची गाडी आयशर कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच शेहेचाळीस बी बी ऐंशी अठ्ठ्याण्णव ही असल्याची खात्री झाल्याने पंचांसमक्ष सदर गाडीवरील चालकास ताब्यात घेऊन police पथक असल्याची माहिती देऊन विश्वासात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अकिल रमजान शेख, वय बेचाळीस वर्ष, राहणार भगतसिंग नगर, तालुका जिल्हा आदिलाबाद, राज्य तेलंगणा, हल्ली राहणार कोंद्री, तालुका मागाव, जिल्हा यवतमाळ असे असल्याचे सांगितले. पंचांसमक्ष सदर गाडीची झडती घेतली असता गाडीमध्ये सुगंधित तंबाखू आणि पान मसाला याने भरलेल्या गोण्या मिळून आल्या. police पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी पंचांसमक्ष अन्न आणि प्रशासन अधिकारी यांच्या समवेत आरोपी आणि आयशर टेम्पोमध्ये मिळून आलेला मुद्देमाल ताब्यात घेऊन कोपरगाव शहर police स्टेशन येथे आणून मुद्देमालाची तपासणी केली असता त्यामध्ये बाजीराव रॉयल ब्लेंडेड फ्लेवर पान मसाला बावीस हजार नऊशे पन्नास पॅकेट पंच्याहत्तर गोण्या, एकूण किंमत सत्तावन्न लाख सदोतीस हजार पाचशे. मस्तानी दोनशे सोळा प्रीमियम चुईंग सुगंधित तंबाखू चोवीस हजार सातशे पन्नास पॅकेट पंच्याहत्तर गोण्या सात लाख बेचाळीस हजार पाचशे रुपये किंमत असा एकूण चौसष्ट लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा पान मसाला तंबाखू असलेल्या गोण्या तसेच आयशर टेम्पो क्रमांक एम एस शेहेचाळीस बी बी ऐंशी अठ्ठ्याण्णव किंमत बारा लाख रुपये असा एकूण शहात्तर लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. मुद्देमालाबाबत आयशर टेम्पो कंपनीचा चालक अकिल रमजान शेख वय बेचाळीस, राहणार भगतसिंग नगर, तालुका जिल्हा आदिलाबाद, राज्य तेलंगणा, हल्ली राहणार तालुका मागाव, जिल्हा यवतमाळ यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरचा माल हा मामू रोडलाईन ट्रान्सपोर्ट यांचे व्यवस्थापक याचे मार्फतीने ताब्यात बाळगून घेऊन जात असल्याबाबत सांगितले. सदरबाबत police पथक आणि अन्न सुरक्षा अधिकारी राजेश नामदेव बडे यांनी पंचांसमक्ष प्रतिबंधित अन्न पदार्थाच्या साठ्यामधून प्रत्येकी एक एक सीलबंद पॅकेट प्रयोगशाळेत विश्लेषणासाठी पाठविण्यासाठी वेगवेगळे करून बाकीचा मिळून आलेला मुद्देमाल सविस्तर पंचनामा करून जप्त केला आहे.
अ, आज आमचे एक परिवीक्षाधीन अ, police उपाधीक्षक संतोष खाडे यांचे पथकाने कोपरगाव या ठिकाणी मोठी रेड केली आणि समृद्धी हायवेवर जा, जाणारा गुटख्याचा ट्रक जो आहे तर तो पकडला. त्यामध्ये चौसष्ट लाखाहून जास्त किमतीचा गुटखा जो आहे तर तो जप्त करण्यात आलेला आहे. ही गाडी अमरावतीहून लोड होऊन आलेली होती आणि अहिल्यानगर आणि इतर जिल्ह्यांमध्ये हा गुटखा जाणार होता अशी माहिती मिळते आहे. एका आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि हा सर्व मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे.
कोपरगाव शहर police स्टेशन हद्दीत Maharahashtra राज्यामध्ये गुटखा, पान मसाला, सुगंधी तंबाखू या प्रतिबंधित अन्नपदार्थाची विक्री, उत्पादन, वाहतुकीस बंदी आहे. तसेच सदर अन्नपदार्थांपासून वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर आजार उद्भवतात अशी बाब ज्ञात असूनही स्वतः आर्थिक फायद्यासाठी प्रतिबंधित अन्नपदार्थांची विक्री, साठा करून Maharahashtra शासन यांनी काढलेल्या आदेशाचे उल्लंघन करणारे एक आरोपी आणि मामू रोडलाईन ट्रान्सपोर्ट यांचे व्यवस्थापक यांच्याविरुद्ध अन्न सुरक्षा अधिकारी राजेश बडे यांनी कोपरगाव शहर police स्टेशनला फिर्याद देऊन गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलबर्मे अपर police अधीक्षक अहिल्यानगर, शिरीष वमने उपविभागीय police अधिकारी shirdi यांच्या मार्गदर्शनाखाली police अधीक्षक यांचे विशेष पथकाचे प्रभारी परिवीक्षाधीन police उपअधीक्षक Santosh Khade, police sub inspector Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, Ajay Sathe, Digambar Karkhile, Mallikarjun Bankar, Arvind Bhingardive, Umesh Khedkar, Sunil Pawar, Dinesh More, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Sambhaji Borade, Vijay Dhakane, Deepak Jadhav, Jalinder Dahiphale यांच्या पथकाने केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्त संकलन विभाग, अहिल्यानगर.